लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पंचायत समिती पैठण कार्यालयात दिव्यांगांना कृत्रिम साहित्य आणि साधनांचे ऑन the spot शिबिर राबवण्यात आले. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद आणि एस आर ट्रस्ट मध्य प्रदेश एलिम्को मार्फत एकशे चोपन्न दिव्यांगांना कृत्रिम अवयव आणि साधने बसवण्यात आले. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी पंचायत समिती कार्यालय पैठण या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे, केलिपर्स यांची मोजमाप आणि तात्काळ ऑन the spot वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम सक्षम देवगिरी प्रांत, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, एस आर ट्रस्ट मध्य प्रदेश आणि एलिम्को यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात आला. आजपर्यंत कितीतरी गावोगावी शहरातील दिव्यांग हे त्यांच्या पुनर्वसनासाठी चिंतेत असतात. ज्यांना हात आणि पाय नसतात त्यांच्यासाठी विशेष करून हे शिबिर ठेवून त्यांचे मोजमाप घेऊन हाताचे आणि पायाचे त्यांना साहित्य आणि साधन बसवण्यात आले. या कार्यक्रमात खेडोपाड्यातील दूरदूरवरून दिव्यांग पुरुष, महिला, लहान थोरांनी सहभाग घेतला. पंचायत समिती पैठण कार्यालयात मोकळ्या हॉल परिसरामध्ये पैठण तालुक्यातील तब्बल एकशे चोपन्न लाभार्थ्यांना शिबिरामध्ये लाभ देण्यात आला. दिव्यांगांसाठी राबवण्यात आलेले हे शिबिर त्यांना सकारात्मक ऊर्जा देणारे ठरेल यात काही शंका नाही. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.